नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. माझं नाव प्रतीक सुधीर चव्हाण. तर आजचा विषय थोडासा वेगळा आहे. तर आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे, मी प्रतापगडला गेलो होतो. तिथल्या व्लॉगला तुम्ही फार चांगला प्रतिसाद दिला. जेव्हा मी प्रतापगडावर होतो तिथून माझी नजर ही जावळीच्या खोऱ्यावर पडली. असं घनदाट जंगल की जिथे हत्ती जरी घुसला तरी तो सापडण्यातला नाही. ह्या जावळीच्या जंगलाने मला अशी भुरळ घातली की त्यावर मी अभ्यास करायला सुरुवात केली. तेव्हा मला बऱ्याच गोष्टी समजल्या. तेव्हा मला असं समजलं की आता जे आपण जावळी बोलतो, प्रतापगडाच्या पायथ्याचा भाग हा तेवढाच सीमित नव्हता, तर हा त्या राज्याची राजधानी होती. आणि ते राज्य हे सात मोऱ्यांचं राज्य होतं, ज्याचा विस्तार हा महाबळेश्वरच्या वेण्णा नदीपासून ते चिपळूणच्या वशिष्ठी नदीपर्यंतचा होता. इथल्या सात राजांपैकी, सात मोरे राजांपैकी त्यातले एक जे राजे होते शंकरराव मोरे, त्यांनी आपल्या कन्येचा विवाह शिवरायांशी केला. याचं कारण होतं, हा विवाह पूर्णपणे राजकीय विवाह होता. ह्याच्या मागे असा विचार होता की शंकररावांना कुठलंही मूल संतान नव्हती आणि त्यांना जी कन्या होती तिच्याशी होणारा विवाहानंतर त्या माणसाला सगळं राज्य जाणार होतं आणि ते इतर कोणालाही जाण्यापेक्षा आपल्या स्वराज्यात सामील व्हावं हा विचार त्या शंकररावांचा त्याच्या मागे होता. हा विचार शिवरायांना फार आवडला. ह्या विवाहानंतर महाराजांनी शंकररावांना नवीन आडनाव दिलं, ते होतं विचारे. आणि अशा प्रकारे आपल्या महाराष्ट्रामध्ये विचारे घराण्याचा उदय झाला. ही गोष्ट माझ्यासाठी फार अभिमानास्पद आहे, कारण की माझ्या आईचं माहेरचं आडनाव हे विचारे आहे. म्हणजे ह्यामुळे मला असं वाटतं की मी महाराजांच्या खूप जवळ आहे. अर्थात आपल्या अख्खा महाराष्ट्र महाराजांच्या खूप जवळ आहे. त्यासाठी तुम्हाला कुठल्याही जातीचा किंवा कुठल्याही घराण्याचा असण्याची गरज नाही, पण तरी पण माझ्यासाठी खूप एक अभिमान वाटतो. जेव्हा महाराजांचा हा चौथा विवाह झाला, लक्ष्मीबाईंशी हा चौथा विवाह होता, तेव्हा महाराजांचा एक राज्याभिषेक सुद्धा झाला 14 जानेवारी 1656 साली. हा महाराजांचा खरं तर पहिला राज्याभिषेक होता. म्हणजेच आपल्या महाराजांचे 3 राज्याभिषेक झाले. पहिला जो हा 1656 साली झाला, दुसरा जो रायगडावर झाला सर्वश्रुत आहे, आणि तिसरा तांत्रिक पद्धतीने. होय, तुम्ही बरोबर ऐकलं. जो तिसरा राज्याभिषेक झाला हा तांत्रिक पद्धतीने झाला होता आणि त्याच्याविषयी आपण पुढच्या भागात जाणून घेणार आहोत. तोपर्यंत जय शिवराय.